बारामतीतील जळोची एमआयडीसी येथे खुनाचा प्रयत्न करणाऱ्या दोन आरोपींना अहिल्यानगर जिल्ह्यातून अटक. बारामती तालुक्यातील जळोची एमआयडीसी येथे झालेल्या खुनाच्या प्रयत्नातील दोन आरोपींना स्थानिक गुन्हे शाखा पुणे ग्रामीण आणि बारामती तालुका पोलिसांनी अहिल्यानगर जिल्ह्यातील रुई छत्तीसी येथे अटक केली आहे. या कारवाईमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. दिनांक नऊ ऑक्टोबर रोजी रात्री सुमारे पावणे नऊच्या सुमारास फिर्यादी जळोची येथील पानशॉपवर थांबले असताना आरोपी गणेश माने, प्रथमेश गवळी, विनोद जाधव व इतर चार अनोळखी इसम मोटारसायकलवर येऊन फिर्यादीला "तू गणेश वाघमोडे यांच्यासोबत का फिरतोस? माझी माफी माग" असे म्हणाले. यावेळी प्रथमेश गवळी याने "याला ठेवायचे नाही" असे म्हणत त्याच्याजवळील कोयत्याने फिर्यादीवर जीवे मारण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर आरोपींनी "आम्ही इथले भाई आहोत" असे म्हणत कोयता हवेत फिरवत घटनास्थळावरून पसार झाले. या घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस अधीक्षक डॉक्टर संदीप सिंग गिल्ल यांनी आरोपींना तातडीने अटक करण्याच्या सूचना दिल्या. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर आणि बारामती तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष तपास पथक तयार करण्यात आले. अटक आरोपी जयेश माने यांनी बारामती शहरामध्ये साथीदारांसह गेल्या वर्षी खून केलेला आहे. त्यामध्ये जेलमध्ये होता आणि दीड वर्ष महिन्यापूर्वी जेलमधून सुटलेला आहे. या दोन्ही बाजूच्या आरोपींचा जुलै दोन हजार तेवीस मध्येही वाद झाला होता. त्यावेळी जयेश माने याला मारहाण करण्यात आली होती. त्याच्या फिर्यादीवरून गणेश वाघमोडे, गौरव सूळ व इतरांवर जीवे मारण्याचा प्रयत्न करण्याबाबत गुन्हा दाखल करण्यात आला होता. तपासादरम्यान गुप्त बातमीदारामार्फत आरोपी अहिल्यानगर जिल्ह्यातील रुई छत्तीसी येथे असल्याची माहिती मिळाली. पोलिसांनी शिताफीने कारवाई करून दोन आरोपींना अटक केली आहे. ही कामगिरी पोलीस अधीक्षक डॉक्टर संदीप सिंग गिल्ल, अपर पोलीस अधीक्षक गणेश बिरादार, उपविभागीय पोलीस अधिकारी सुदर्शन राठोड, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव, सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रम पवार, पोलीस उपनिरीक्षक अमोल कदम, ग्रेड पोलीस उपनिरीक्षक बाळासाहेब कारंडे, सहाय्यक फौजदार एस जे वाघ, पोलीस हवालदार खारतोडे, पोलीस हवालदार स्वप्नील अहिवळे, स्थानिक गुन्हे शाखा पुणे ग्रामीण पोलीस शिपाई होळंबे, शकील शेख आदींनी केली आहे. तर पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रम पवार करीत आहे.
बारामती तालुका पोलीस स्टेशन हद्दीत जळोची रोडवर नऊ तारखेला नऊ तारखेला रात्री नऊच्या सुमारास फिर्यादी हे जयशंकर पानशॉप येथे थांबले असताना आरोपी जयेश माने आणि प्रथमेश <clears throat> बाळू गवळी आणि इतर काही आरोपी होते. ते एका ठिकाणी वाढदिवस साजरा करून आले होते. आणि त्याच्यामध्ये हा जो पहिला एक वाघमोडे म्हणून आरोपी होता, गणेश वाघमोडे, याचा मर्डरमधले हे तीनशे दोन मधले हे आरोपी आहेत. आणि तो आम्हाला त्यावेळेस का मारलं होतं, तो आमची माफी माग त्यावेळेस, आता तो माफी माग असं एक जण म्हणाला, दुसरा म्हणला ह्याला माफी मागू नको, माफी मागायला लावू नको, ह्याला संपवू म्हणून त्यांनी कोयत्याने त्याच्यावर अं, जीवे मारण्याचा प्रयत्न केला, कोयत्याने वार करून. त्याचा अं, त्याबाबत गुन्हा दाखल होता आणि ते आरोपी सगळे फरार होते. ते फरार आरोपी असताना आम्ही एस पी श्री संदीप सिंह गिल साहेब, ॲडिशनल एस पी गणेश बिरादार साहेब, डीवायएस पी सुदर्शन राठोड साहेब आणि L C B P I Shilimkar साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही तपास केला. एल सी बीचं पथक आणि बारामती तालुका पोलिसांचं पथक त्यांनी काल रात्री अहिल्यानगरमधून हे आरोपी ताब्यात घेतलेत. आम्ही आता दोन आरोपींना अटक केलेलं आहे. पुढील तपास आमची पी एस आय कडून करत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.